गेल्या 57 वर्षापासून इंगळे चौकात दुर्गा उत्सव साजरा करण्यात येत असून ही देवी भाविकांच्या मनोकामना पूर्ण करत असल्याने नवसाला पावणारी देवी अशी या दुर्गा मातेची ओळख आहे. तर याआधी देखील गोंदियासह मुंबई तसेच ऑस्ट्रेलिया येथील भाविकांनी देखील गोंदियाच्या महाराणीला सोन्याचा हार अर्पण केला होता. तर या देवीची ख्याती आता गोंदिया भंडारा जिल्ह्यातच नव्हे तर परदेशात देखील पोहोचल्याने तेथील भाविक देखील गोंदियाच्या महाराणीकडे नवस कबूल करीत नवस पूर्ण होताच देवीला सोन्या चांदीचे आभूषण अर्पण करतात. तर यावर्षी देखील संजय आपटे या भाविकाने दुर्गा देवीला दुसऱ्यांदा सुवर्णहार अर्पण केला आहे. तर या 9 दिवसात गोंदियाच्या महाराणीच्या दर्शनाकरिता गोंदियासह बाहेर जिल्ह्यातील तसेच इतर राज्यातील भाविक लाखोंच्या संख्येने या मंडपात देवीसमोर नतमस्तक होत आपली इच्छा बोलून दाखवतात आणि भाविकांच्या मनोकामना पूर्ण होत असल्याने गोंदियाच्या महाराणीची ख्याती आणखी वाढत चालली आहे. हे विशेष. अमरदीप बडगे, गोंदिया प्रतिनिधी.
तुमचं नाव?
माझं नाव संजय कुमार ओकटे.
काय सांगाल, गोंदियाच्या देवीला आपण दुसऱ्यांदा सोन्याचा हार अर्पण केलाय, काय सांगाल एकंदरीत?
माता सिविल लाइन की माता रानी गोंदिया की जो महारानी है, ये मेरे हिसाब से मनोकामना पूर्ण करने वाली देवी है. मेरी जब जब मैंने इनके सामने अपनी गुहार लगाई है, उन्होंने मेरी हर मनोकामना पूर्ण की है. इस वजह से मेरी यहाँ काफ़ी श्रद्धा है और मैं निरंतर यहाँ से जो भी मुझे लाभ हुआ, इसका परितोषिक जो भी मैं माता रानी के चरण अर्पण करता हूँ.
पिछले कितने सालों से आप यहाँ पे दर्शन के लिए आते हैं?
मैं 15 सालों से यहाँ दर्शन पे आ रहा हूँ और मेरी वो हर साल प्रगति पे प्रगति होते जा रही है.
Thank you.
माता राणीला हार चढवण्यात आला आहे सोन्याचा. मनोकामना पूर्ण अशी मातेची ओळख आहे, गोंदियाची राणी आहे, काय सांगाल?
गोंदियाची महाराणी मा दुर्गाच्या चरणी आज श्री संजय उकटे यांची मनोकामना पूर्ण झाल्यामुळे त्यांनी मा दुर्गाच्या चरणी एक 3 फूट उंचीचा एक दानी हार अर्पण केलेला आहे. अशी मान्यता आहे की गोंदियाच्या महाराणीच्या चरणी जेही लोक येऊन आपली विनंती करतात, जेही मन्नत ज्याला म्हणतो ते मागतात, तर ती पूर्ण होते. असं या देवीचं सगळ्यांमध्ये एक प्रकारे भाव आहे आणि गोंदियाच्या महाराणीच्या चरणी काहीही मागितल्यास ते पूर्ण होते अशी सगळ्या भक्तांमध्ये श्रद्धा आहे आणि गोंदियाची महाराणी सगळ्यांची इच्छा पूर्ण करते असं हे दरबार गोंदियाची महाराणीचं आहे. हे गोंदियाच्या महाराणीला आजपर्यंत गोंदिया, मुंबई आणि ऑस्ट्रेलियावरून त्यांच्या भक्तांची मनोकामना पूर्ण झाल्यामुळे त्यांनी सोन्याचं हार चढवलेला आहे.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या भाविकांनी या ठिकाणी देवीला हार अर्पण केला?
7 फूटपर्यंत लांबीचा हार इथे अर्पण केलेला आहे आणि गोंदियाच्या महाराणीच्या चरणी असे असंख्य लोक आपली भक्तिभावाने पूजा अर्चना करतात आणि त्यांची जी मनोकामना पूर्ण झाली तर ते वेगवेगळ्या पद्धतीने आपलं नवस इथे फेडतात.
Thank you.
धन्यवाद.
गोंदियाच्या महाराणीला यावर्षी देखील एक सोन्याचा हार अर्पण करण्यात आला आहे. काय इतिहास आहे आपल्या महाराणीचा?
गेल्या 57 वर्षाची पारंपरिक उत्सव म्हणून लोकउत्सव या विदर्भातील गोंदियाची महाराणी हिचा लोकउत्सव आम्ही 47 वर्षापासून मी संयोजक असताना सेलिब्रेट करतो आणि गोपी सेठ आणि मदन सेठ अग्रवाल यासारखे अत्यंत मोठे लोक त्या लोकांनी या उत्सवाला सुरुवात केली आणि आज हा उत्सव जो आहे तो 57व्या वर्षी संपन्न होत आहे. आज मी बहुत आनंदाचा दिवस आहे. माता राणीला आज या 57वी जी वर्षगाठ आहे आमच्या महाराणीची, संजय ओकटे महाराणीचे भक्त त्यांच्याकडनं आज एक सोन्याचा 3 फुटाचा हार जो आहे तो समर्पित केला गेला आहे आणि हा 5वा हार आहे असं मला वाटते, 6वा हार आहे. आणि ऐसे देखा जाए तो हमारी महारानी पूरे सोने से ही लदी हुई है. 57 वर्षाचा मोठा इतिहास कायम करून महाराणीचा हा सगळा कार्यक्रम जो आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये सतत अग्रसर होत आहे आणि मी तुमच्या सगळ्या लोकांचे बहुत बहुत आभार मानतो. आज माझी बाईट तुम्ही घेत आहे, अगले साल शायद मेरी बाईट नहीं ले सकूँगे, इसका भरोसा नहीं दे सकता, लेकिन 47 सालों की बड़ी परंपरा हमने कायम करी है मेरे संयोजक रहते हुए. और ये उत्सव जो है इतने बड़े पैमाने पे हम सेलिब्रेट करते हैं. लोक उत्सव के नाम से मैंने उसको नाम दिया लोक उत्सव और महारानी को नाम दिया महारानी विदर्भ, महारानी गोंदिया. ऐसा ये उत्सव जो है इसकी बहुत बड़ी महत्ता, बहुत बड़ा महान इसका महत्व है. और जिसने भी माता रानी के चरणों में, महारानी के चरणों में अपना शीश नवाया है, उसकी इच्छाएं जो है अनंत जो है वो पूरी हुई है. अशा आमच्या महाराणीचा इतिहास आहे. मी तुमच्या सगळ्या लोकांचे बहुत बहुत धन्यवाद मानतो. तुम्ही चांगला कव्हरेज आम्हाला देताय, तुम्ही चांगला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.